प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बूब यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. उत्तमसरा येथे दिनेश_बूब यांची सभा घेण्यात आली. या सभेत प्रहारचे उमेदवार दिनेश_बूब यांचं स्वागत करण्यात आलं. दिनेश_बूब यांचं निवडणूक चिन्ह शिट्टी आहे. सभेमध्ये दिनेश_बूब यांनी उपस्थितांना संबोधित करून आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं. आमदार बच्चू कडू यांनी विरोधी उमेदवाराच्या उत्पन्नाचा मुद्दा घेऊन भरपूर टीका केली. मोठ्या संख्येनं यावेळी प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
लोकसभेचे उमेदवार आमचे दिनेशजी बूब ज्यांच्या नेतृत्वात आपण आता भातकुली आणि amravatiमध्ये हा प्रचार रथ समोर नेत आहोत, ते वसू महाराज आणि आपण समस्त कार्यकर्तागण. खरं तर निवडणुकीमध्ये तुमच्या आमच्या शिवाय ही निवडणूक आखरी संस्काराचा प्रश्न आहे. त्याच्या घरातले संस्कार डॉक्टर गणेश बूब आपण पाहतो का पाच रुपयाची ओपीडी घेऊन दवाखाना चालत होते, म्हणजे लुटीची अवस्था नाही आहे. मी पेशंटला तपासताच तपासता लुटावं असे काही डॉक्टर असतात, लागन तेवढा पैसा जमा करावा, पण लुटीची अवस्था आहे. सेवा कुठे शिल्लक आहे? अर्ध्या अधिक डॉक्टरांमध्ये ते सापडत नाही. पण आयुष्यभर पाच रुपयापेक्षा जास्त न घेता त्या पेशंटची व्यवस्था करावी हे संस्कार आहे दिनेश बुबवर. त्या संस्कारात त्या मुठीतून दिनेश बूब मोठा झालेला आहे. आणि मग, मग आम्ही पाहतोय का एका दिवसाचा गणपती नाही, बारा दिवसाचा गणपती नाही, गणपतीत एका दिवसाचं जेवण नाही, तर बारा महिने रुग्णासाठी जेवण देणारा, वेळ आली तर तिथं सहारा देणारा माणूस कार्यकर्ता म्हणून. आम्ही कोणत्या मुठीतला कार्यकर्ता उभा केला तो महत्वाचा आहे. तुम्ही दान किती दिलं याच्यापेक्षा तुमची प्रवृत्ती काय ते फार महत्वाचे असते. तुमची प्रवृत्ती जर लुटेरी असेल, जिसका नहीं उसका खाने का, म्हणजे आमच्या भाभीची संपत्ती राणाची जाहीरच नाही झाली. सांगा, भाभी दोनशे छप्पन टक्क्यानं वाढली. कोणता कापूस पेरला होता? काही म्हैस वागवल्या होत्या काय? दूध काढून संपत्ती वाढवली दोनशे छप्पन टक्के. आम्ही एक टक्क्यानं खाली गेलो राव, हे दोनशे टक्क्यानं वाढतात तिकडे. म्हणजे तुम्ही असं चिंतन मंथन करण्याची वेळ नाही आहे तुमच्यावर. आणि मग तुमची प्रवृत्ती काय? मागच्या वेळेस तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घेऊन मन पुतळे ते मस्जिद असा प्रवास होता, यावेळेस तुमचा फक्त मंदिराचा प्रवास आहे. मागच्या वेळेस बाप तो बाप होता शरद पवारला तुम्ही सांगत होते आणि मोदीजीला तुम्ही चिडवत होते. आता म्हणते मोदी आमचा बाप आहे, शरद पवार पोरगा आहे. काय प्रवृत्ती आहे तुमची? जसे भेटले तसे चालवायचे फिरून, आणि तुम्ही त्याचे झेंडे घेऊन फिरत असाल तर तुम्ही किती बदमाश आहे बाबा.
डोकं असतं ना, काही मेंदू असतं ना लहान मोठा, थोडा रात्रभर विचार नाही केला पाहिजे आम्ही. जात पात, धर्म, पंथ, पक्ष या सगळ्या गोष्टीचा प्रभाव आपल्यावर असतो. मी किती काही सांगितलं तरी उमेदवाराची जात पाहायची, त्याचा धर्म पाहायचा, तो कोणत्या गावचा आहे, कोणत्या जातीचा आहे, अशी अवस्था या देशानं, देशातल्या राजकारणी लोकांनी करून ठेवली आहे. मला काल परवा लोक विचारत होते, म्हणे तुम्हाला मुसलमान लोकांचा पाठिंबा आहे का? दुसरा एक जण आला, म्हणे हिंदू तुमच्यासोबत किती आहे? म्हटलं पंचायत पडली, म्हटलं मोजाचं काही यंत्र नाही आहे बा आपल्याजवळ. आणि त्याला मी फनकावून सांगितलं का मुसलमान मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे का हिंदू समाजाचा पाठिंबा, याच्यापेक्षा आम्हाला शेतकरी, शेतमजुराचा, कष्टकरी मतदाराचा पाठिंबा आहे, त्याच्यामुळे बाकीचे पाठिंबा अखेर आम्ही पाहतोय का ही दोन धर्माची लढाई नाही आहे. एका इकडे मुस्लिम पैलवान आणायचा, दुसऱ्या इकडे हिंदू पैलवान आणायचा, दुसऱ्या इकडे तिसऱ्या इकडे कुंभ्याचा पैलवान, तिसऱ्या इकडे तेल्याचा, माड्याचा, धनगर बांधवाचा. ही पैलवानाची लढाई नाही आहे, धर्माची जातीची लढाई नाही आहे. राजकारणी लोकांना काम होत नाही म्हणून तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकला आहे आणि तो गुमराह करण्याचा व्यवस्थित प्रयत्न आहे. आपण त्याला वर्ष परंपरापत आपण बळी पडलो आहे आणि म्हणून आपण पाहतो का सत्तेतले लोकांचा, राजकारणी लोकांचे पक्ष मोठे झाले, ते मोठे झाले, मत मारणारा लहान राहिला, तो गरीब राहिला. तुम्ही याचं चिंतन मंथन करणं फार महत्वाचं आहे. मत कोणाला मारा त्याची काही पर्वा नाही आम्हाला. भीक मागून मत भेटत नाही आणि मत द्या घ्यायचं असलं तर आशीर्वाद घेऊन मत घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. माझं असं मत आहे का या सगळ्या भानगडीमध्ये रात्रभर चिंतन करा का या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोणाचं भलं झालं, कोण श्रीमंत झालेला आहे आणि कोण गरीब राहिलेला आहे. तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे का पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला मतदान अधिकार देण्याचं कामच एक होतं. जे काही त्या घटनेमध्ये तुम्हाला अधिकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचं कारण असं लक्षात घ्या. असं झालं असतं ना, ग्रामपंचायतचा ठराव घ्यायचा आणि दोन माणसाला अधिकार देता आला असता. काय हे पर्वा न करता सभागृहात आम्ही लाज सरम काढण्यापर्यंत जातो, त्याच्या पाठीमागे तुम्ही आमच्यासोबत.
ज्या दिवशी तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहाल तर मग मुद्द्याले महत्व येईल. कायले महत्व येईल? मुद्द्याले. राजकीय लोकांना माहित आहे कि बच्चू कडू कितना भी चिल्लाया तो धर्म के सामने लोग भूल जाएंगे. जात अगर आगे लेके जाएंगे तो लोग मुद्दे महत्वपूर्ण नहीं होते. साधी गोष्ट आहे, ते तोडाची आहे. मग तुम्ही मुद्द्यावर लढताय. कापसाच्या भावाचं काय झालं, सोयाबीनच्या भावाचं काय झालं, आमच्या घरकुलाच्या प्रश्नाचं काय झालं, बेरोजगारी वाढताय त्याच्यासाठी तुमच्या भूमिका काय आहे, त्याचं धोरण आमच्यासाठी मारक आहे का तारक आहे ते ठरवलं पाहिजे. आम्ही पाहतो इकून तिकून आमचे सगळे पोरं मार शिकतात, मार अभ्यास करतात, इथं नाही पुण्याला जातं, पुण्याने दिल्लीला जातं, दोन एकर वावर विकतं आणि अभ्यास केल्यानंतर परीक्षेला जेव्हा जातं तेव्हा पेपर फुटलेला असतं. कोणाच्या तोंडाकडे पाहायचं आम्ही? कोण आवाज उठवणार आहे याच्यासाठी? याच्यासाठी आवाज उठवणारी अवलादच शिल्लक नाही. सगळे सत्तेचे गुलाम झालेले आहेत, सगळे पक्षाचे गुलाम झालेले आहेत. जाती पाती धर्म समोर आणून तुमचा बेचिराग करण्याचं काम सुरू आहे. आणि मग ती सगळी व्यवस्था आम्ही कारणीभूत आहोत. साधी गोष्ट आहे. आम्ही म्हणतोय का एक पेपर फुटीचा कायदा मी एकोणसत्तर पानाचा मुख्यमंत्र्यांना दिला. पेपर फुटीमध्ये जो याच्यात बदमाशी करण त्याला जन्मठेप झाली पाहिजे साल्याला. गरीबाचं पोरगं तिथं नोकरीवर लागलं पाहिजे जे हुशार असेल. त्याच्यासाठी काय व्यवस्था आहे? कोण बोलतोय त्याच्यासाठी? एखाद्या माणसानं ते म्हणतं ना का तुमचं घर पूर्ण लुटून द्यायचं, पुरं घर कंगाल, पाचशे रुपयाचा किराणा देऊन द्यायचा. अरे जमलं का रे भाऊ? मग घर पुरं लुटलं त्याचं काय? अरे आमची गरज काय, आम्हाला पाहिजे काय? आमची मागणी कोणत्या महिन्याची मागणी साडीची होती, कोणत्या परिवाराची मागणी किराण्याच्या द-, द-, अरे इथं रोजगार पाहिजे. आमच्या सोयाबीनला जर पाच हजार दहा हजार रुपये भाव भेटले तर राणा आम्ही तुझ्याच घराला किराणा पाठवून देत होतो, इकडे लागन तेव्हा टाकायला तुझ्या आम्हाला किराणा लागतोय. पण ज्या सत्ता ज्या ज्या जी सत्ता ज्या पक्षाची होती, तुम्ही आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर बांधव आहे आणि मी नेहमी सांगतोय, आम्ही जातीवर मत नाही मागणार, तुम्हाला धर्मावर मत मागणार नाही. आम्ही जाती धर्मासाठी भडकवासाठी तुमच्याकडे आलो नाही. तुमचा निळा आहे, भगवा आहे, हिरवा आहे, पांढरा आहे, आम्हाला माहित नाहीये. आम्हाला माहित आहे का झेंड्याचा रंग कोणता असू दे, धर्म कोणताही असू दे, जात कोणती असू दे, वेदना सारखे आहे, वेदना सारखे आहे, दुःख सारखे आहे.
आणि म्हणून आम्ही सांगतोय का आमचं नातं जातीसोबत धर्मासोबत लागू शकत नाही, आमचं नातं दुखितांसोबत जोडतोय आम्ही. जो जो दुखी असेल त्याच्यासोबत आम्ही नातं जोडण्याचं काम करतोय. आणि म्हणून मित्र, ही लढाई खऱ्या अर्थानं मुद्द्याची झाली पाहिजे. काय मुद्दा हो? कोणत्या प्रचारमध्ये मोठ्या मोठ्या सभा होत्या, मोठे मोठे नेते आपल्याकडे येतं, मुद्द्यावर बोलतच नाही, मुद्द्यावरच बोलत नाही. तो पक्ष बेकार, हा पक्ष बेकार, तो तसा, हा असा. आम्ही म्हणतो ते सगळं चुलीत घाल, ते आम्हाला सांगू नको. आपली इकडे अवस्था अशी वाईट आहे, घर पडलं राहते पण पक्षाचा झेंडा हाती असतो, जातीचा झेंडा हाती असतो. बापाच्या छात्र्यावर पाय ठेवायचा, व्यवस्थेनं बापाले चीरफाड करून मारायचं, आणि ज्या पक्षानं मारलं, धोरणानं मारलंय, ज्या सत्तेनं मारलं त्याचा झेंडा हाती घेऊन मिरवायचं. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही मानसिकता, ही गुलामी लोकांच्या मनात हे पक्षवाले तुमच्या डोक्यात टाकत राहतं, लक्षात घ्या. या देशात जेव्हा मुद्द्यावर निवडणुका होईल त्या दिवशी चित्र बदललेलं राहील. आज आम्ही नेहमी बोलत असतो सभागृहात, मी इथंच बोलतो असं नाही आहे, मी सभागृहात सुद्धा ठणकावून बोलतोय का शहरवाल्याला अडीच लाखाचं घर आणि गाववाल्याला सव्वा लाखाचं घर का? हा अपमान का? त्याचा संताप आम्ही व्यक्त नाही केला पाहिजे. अरे पंतप्रधान आवास योजना सारखीच आहे, अडीच लाखाचंही घर होत नाही. पंतप्रधान आवास योजना ती शहरात गेली तर अडीच लाख देतं आणि गावात आली तर एक लाख अडतीस हजार देतं. अरे एक लाख अडतीस हजार रुपये देतं, याचा आम्हाला काही संताप येत नाही, मग आम्ही बोललो नाही पाहिजे. अरे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये या देशातल्या लोकांचे घराचे प्रश्न मिटले नाही, रोजगारीचे लय दूरची गोष्ट आहे. अजूनही चार टक्के लोक या देशातले उपाशी मरतोय. मग सत्तेवाले तुम्ही आम्ही पाहतोय, गरिबापर्यंत जर तुम्ही जाऊ शकत नसाल तर त्याचा विरोध आम्ही केला पाहिजे. तुम्ही हे दोन माणसं विधानसभेला मतदान करत तर तुम्हाला कोणी विचारलं असतं का? नाही विचारलं असतं. मग ते तुमच्यापर्यंत यासाठी ही व्यवस्था निर्माण केली का पाच वर्षानंतर ऑडिट काय केलं, कितीदा तुम्ही गावात आले, कोणाच्या मदतीला धावले, किती लोकांचे सहकार्य केलं, किती बनवा बनवी केली, हे सगळं पाच वर्षात आपल्याला पाहावं लागतं. व्यवहार केव्हा अखेर आम्ही पाहतोय का ही सगळं पाहण्याचं ऑडिट करण्याचं काम, म्हणजे तुम्हाला असं म्हणतो ना न्याय देण्याचं काम, कुणाकडे आलेला आहे? सामान्य माणसाकडे आलेला. न्याय द्यायचं काम. त्याला जो अधिकार प्राप्त आहे तो तुम्हाला प्राप्त झालेला आहे, एवढं स्वस्त समजू नका, तो तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आता मी ठरवणार आहे कोणाला मत मारणार म्हणून, मी ठरवणार आहे या देशातला खासदार कोण होणार आहे, आमदार कोण होणार आहे, हे अधिकार तुम्हाला दिला, पण तो मटन आणि चिकनवर वाटून टाकला. एक प्लेट मटन, दहा पंधरा जण गेले का जमलं तुमचं. थोडीशी दारूची व्यवस्था झाली, पैशाची व्यवस्था झाली, रेस्टॉरंट आहे, एवढी गर्दी आहे रेस्टॉरंट बारमध्ये का या निवडणुकीत लोक चांगले व्हायला पाहिजे तर दारू लागून जाते मागं, आयुष्य भेटून जाते. एवढा पैसा धो धो पाण्यासारखा होतो. तुम्ही मेले तरी बेहत्तर, मत मला भेटलं पाहिजे, दारू पे मत मार, दारू पाजून पाजून मत मारण्या मारून घेण्याची व्यवस्था आहे लोक. मग ह्या व्यवस्थेसाठी काय निवडणूक होती का? जातीचे झेंडे लावायसाठी निवडणूक होती का? अरे तुम्ही पक्षाचं बोलताय, काही पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते असल, ज्या navneetranaला तिकीट भेटली ते भाजपमध्ये आहे आणि त्याचा नवरा ravirana स्वाभिमानमध्ये आहे. एका घरात दोन पार्टी आहे आणि तुम्ही पक्षाचे निष्ठावान आहे. ही कुठली निष्ठा आहे? किती वाईट अवस्था आहे का? एका घरावर दोन झेंडे आहे, एका इकडून स्वाभिमानाचा झेंडा आणि दुसऱ्या इकडे भाजपचा झेंडा, मधात आता प्रहारचा झेंडा लावून टाकला. ही अरे स्वाभिमान नावातला एक शब्द तरी ते तू बरोबरी करतो का? एका शब्दाचे कुठे गेला स्वाभिमान तुझा? मी बायकोले पाठिंबा देतो, वा, नवरा बायकोले पाठिंबा देऊन आला. शाळेला काही समजत नाही. किती बनवा बनवी करताय आपल्याला, किती बुद्धू बनवायचं काम चालू आहे आपल्याला. हे असं जर बुद्धू बनवण्याचं काम केलं जात असेल आणि तुम्ही त्याचे झेंडे घेऊन समोर जात असता तर याच्यासारखं दुर्दैव आहे का? हे तर बनवा बनवी आहे भाऊ तुमच्यासोबत. असं कधी होऊ शकते का हो? मी नवरा बायको एकमेकाच्या विरोधात लढताना पाहिलं, पण नवरा बायको वेगवेगळ्या पार्ट्यात एकाच पार्टीचं काम करताना कधी पहिल्यांदा पाहिलं. हे जोडपं देशातलं पहिलं जोडपं आहे भाऊ हे. का नवऱ्यानं बायकोले पाठिंबा दिला, वा.
आहे असं मला अनुभूती येत आहे. amravati जिल्ह्यात यांचा जन्म झाला ते परमपूजनीय गाडगे महाराज व तुकडोजी महाराज यांच्या भूमीमध्ये आपण याचा कमी आहे. लोकसभेची ही निवडणूक मुळात लढण्याचा कुठलाही विचार नव्हता, परंतु राष्ट्रसंतांच्या या भूमीमध्ये ज्याला गौरवशाली परंपरा आहे, भाऊसाहेब पंजाब खासदार प्रतिभाताई पाटील यांच्यासारखे खासदार या जिल्ह्यामध्ये होऊन गेले. त्या जिल्ह्यामध्ये लागलेला जो कलंक आहे तो मिटवण्यासाठी बच्चूभाऊ आणि amravati जिल्ह्यातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांनी मिळून वेळेवर शिवसेनेचा उमेदवार आयात करून ही उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. हे निवडणूक नसून हे जन आंदोलन आहे, कारण की जे काही जिल्ह्यामध्ये सुरू आहे ते असेच उघड्या डोळ्यांनी पाहत राहणं काही लोकांना, सुजाण लोकांना असह्य झालं होतं आणि त्यामुळेच ही निवडणूक आपल्यासमोर येऊन ठेपलेली आहे. हे जन आंदोलन मतदान रूपी आपला आशीर्वाद देऊन आपण सर्वजण यशस्वी कराल. नऊ नंबरचं बटन शेपटी ही निशाणी आपण स्मरणात ठेवून आपल्या दोस्त मित्र नातेवाईकांनी मिळून हे जन आंदोलन यशस्वी करावं इतकीच या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या वेळेला केलेल्या मतदानाचा आपल्याला निश्चितपणे पश्चाताप असेल. मी ती पश्चातापाची पाळी येऊ देणार नाही. निश्चितपणे माझ्या कार्यकाळामध्ये आपल्याला अभिमान बाळ-, बाळगावा असा कार्यकाळ आमचा राहील इतकी या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद.